सरकारी रेशनच्या चोरीमुळे त्रस्त झालेल्या लोकांनी आई बाबा फाउंडेशनमध्ये सामील होण्याचा घेतला निर्णय. सरकारी रेशनच्या चोरीमुळे हैराण झालेल्या जनतेने सरकारी रेशन दुकानदार त्यांना कसे त्रास देतात आणि अपूर्ण रेशन देतात याबद्दल जनतेने आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडल्या व्यथा.
सगळीकडे आई बाबा फाउंडेशन यांचे अध्यक्ष योगेश मोर्या हे राशनचे सर्व घोटाळे पकडतायत, रेशन दुकानावर धाड घालतायत आणि यांची खूप चर्चा झाली आणि आम्ही या आई बाबा फाउंडेशनसाठी जॉईन झालो. आई बाबा फाउंडेशनमध्ये आम्ही जॉईन झालो, कारण काय आहे, जे सरकार आम्हाला रेशन देतं, आम्ही ते रेशन घ्यायला जातो, त्यावेळी आम्हाला बरेचसे दुकानदार असं सांगतात, तुमचं के वाय सी नाही आहे, तुमची अपडेट नाही आहे, सर्व्हर डाऊन आहे, हे सगळ्या अशा बरेचसे कारणं सांगतो.
अपडेट नाही आहे, सर्व्हर डाऊन आहे. कल आओ परसों आओ.
हां, आणि मग ते आम्हाला त्याच दिवशी रेशन देत नाही. दोन दिवसांनी, चार दिवसानंतर असं रेशन मिळतं, तेही अपुरं मिळतं. ह्या अपुऱ्या रेशनमध्ये खालपासून वरपर्यंत सगळे अधिकारी याला इन्व्हॉल्व असतात. कधीही आम्ही तक्रार करायला गेलो तर आमची तक्रार ग्राह्य केली जात नाही आहे. आम्हाला नेहमी असं सांगतात की ठीक आहे, बघूया, बोलूया. पण आई बाबा फाउंडेशनमध्ये योगेश मोरे यांनी एवढं जे पाऊल उचललं आहे सर्व जनसामान्यासाठी जे ते करता आहेत, तर एक चांगली भूमिका आहे की प्रत्येकाला त्याचं हक्काचं रेशन सरकार जे देतं आहे ते दुकानदारांनी आमच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि ते आमचं हक्काचं आहे. पण दुकानदार जो भ्रष्टाचार करतो, काळ्या बाजारने विकतो, जनतेचं जनतेपर्यंत पोहोचत नाही आहे. यासाठी जर उद्या आम्हाला या याच्यामधून मोर्चाही देखील काढावा लागला आमच्या हक्कासाठी, तर आमचा पूर्ण जाहीर पाठिंबा आहे. आम्ही योगेश मोर्या यांना आई बाबा फाउंडेशनमधून मोर्चासाठी आम्ही त्यांना विनंती करतो की आपल्या हक्कासाठी आपण मोर्चा मोर्चामध्ये सहभागी होऊया आणि इतर पब्लिकलाही आम्ही आवाहन करतो की या पाठ ह्याला पाठिंबा द्या.
आई बाबा फाउंडेशनचे संस्थापक योगेश रमेश मौर्य यांनी सरकारी रेशन चोरी विरोधात मोहीम सुरू केली असून या मोहिमेअंतर्गत त्यांनी पोलिसांच्या मदतीने सुमारे दहा ते पंधरा रेशन माफियांना अटक केल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी सरकार मौन पाळत असून रेशन चोरी बिनदिक्कतपणे सुरू आहे, हे पाहण्यासारखे आहे.
माझं कार्ड तर बंदच दाखवतात की बंद आहे, बंद आहे, या दुकानात जा, त्या दुकानात जा. आणि वर गेलं तर वर पण ते साहेब लोक म्हणतात जा, चालू आहे, चालू आहे.
मे हा मेन कसं आहे की
भेटतच नाही काही गोष्टी.
हां.
रेशन एका दुकानामध्ये जर कार्ड असतं तर दुकानदार सांगतो इधर तुम्हाला कोठा नाही आहे, वन रॅशन वन रॅशन प्रमाणे तुम्ही कुठल्याही भागामध्ये राहा, तुम्ही ते रेशन तुम्ही कुठूनही कुठल्याही दुकानातनं घेऊ शकता.
हां.
परंतु दुकानदार तो आपल्याला देत नाही आणि नंतर ते ब्लॅकने करतो, आपल्या समोर धडधडीत करतो ब्लॅकने. आणि तक्रार केली तरी कुठला ऑफिसर याची भूमिका घेत नाही ताट.